नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. प्लॅस्टरचं काम आमचं ना खूप जोरात चालू आहे. इकडे लाईट फिटिंग पण करतायत आणि बेळगावल्यांचा ना आजचा लास्टचा दिवस आहे, म्हणजे पाचवा. त्यांनी आम्हाला सांगितलेलं 5 दिवसात तुमचं आम्ही ना प्लॅस्टर पूर्ण करून देणार आणि खरंच केलं. हे थोडंसं काम बाकी आहे आणि खळ्याचं. आणि आज त्यांचे ना 8 कामगार आहेत. हा ना मोठा गेट आहे म्हणून ह्या भिंतीला मी ना डिझाईन केली, बाकीच्या भिंती आम्ही ना प्लेन ठेवल्या आहेत. आता कलरचंच काम बाकी आहे, तो पण मी करून घेणार. आणि यांची ना कामाची पद्धत मला खूप आवडली. सकाळी लवकर येतात आणि उशिरा जातात, बिलकुल ब्रेक नाही घेत. दुपारी 2 वाजता जेवतात, तेवढाच वेळ ते लोक बसतात, बाकी काम करत असतात. आणि काम बघ किती छान केलं त्यांनी, प्लॅस्टर पण एक नंबर, माल पण वेस्ट नाही करत, ते टाईमपास पण नाही करत. आता हे आमचे कामगार ना खळ्याच्या कट्ट्याला ग्रेनाईट लावत आहेत आणि ग्रेनाईट हे लावणार, बाकी प्लॅस्टर तेच करणार आहेत. आज ना मला खूप आनंद वाटतो, आज आमचं काम पूर्ण होणार म्हणून. काम चालू करून ना 2 महिने होत आले, 2-3 दिवसच बाकी आहेत. खूप दिवस वेस्ट केले, पण कामगारांना वेळ पण नव्हता आणि ते पंढरपूरला वगैरे गेलेले, त्याच्यामुळे बेळगावल्याने जर काम प्लॅस्टरचं दिलं नसतं ना तर आणखी 15-20 दिवस वाढले असते. त्यांनी 5 दिवसात सगळं संपवलं. लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटतात, अर्धी तिकीट.
50-60 झाली का बरं शापच नाही. 60 60 60 का 75 रे रुपयाचा फॉर्म भरायचा, मुंबई जायचा. 75 वाल्या तिकीटच नाही एसटीची.
हे बघ, खळ्याच्या कट्ट्याला ग्रेनाईट पण लावलं आणि प्लॅस्टर पण झालं. खूप छान वाटतंय बघा आता. काम ह्यांचं सगळं झालं, तर हे घरी जाण्याच्या तयारीत आहेत. आणि जाता त्यांनी मला सांगितलं कमीत कमी ना 5 दिवस तरी भिंतीला पाणी मारा, जोपर्यंत मी इकडे राहणार आहे तोपर्यंत पाणी मारणार. विहिरीचं पाणी आहे आपलं, फक्त मोटरच चालू करायची आहे.
Thank you बाबू.
हो, ओके. पैसे उद्या देतो बोलले, मालकाचं नाव सांगितलं.
हां, देईल मग ते.
मालक टाकणार बोलले.
हां हां. सकाळचे ना 9 वाजत आले आणि त्या दिवशी धुकं पडलं ना तसंच आज पण धुकं पडलं, पण आज जरा जास्त आहे. चला दाखवते मी तुम्हाला. हे बघा धुकं बघा आमच्या कंपाऊंडच्या आतमध्ये आहे. त्या दिवशी होतं ना ते समोर मळ्यात होतं आणि एवढं जवळून धुकं बघते नाही, माझी पहिलीच वेळ आहे. तब्येतच माझी ठीक नाही, डॉक्टरकडे जाणार आहे संध्याकाळी. घसा पण धुक्यामुळे ना घसा पण खूप जाम झाला आहे, का माहिती त्रास होतो त्याचा. आणि डोकं वगैरे खूप जड आणि खूप म्हणजे असा ताप आल्यासारखा वाटतं. सकाळचे 9 वाजून गेलेत. आईने मी ना आज ना समोर मळ्यात नाही गेलो धुकं आहे म्हणून. पारच्या घराचे ते अर्धा तास राऊंड मारून आलो. आता धुकं थोडं कमी झालं आहे. तिकडून आली, चहा बनवली, आता आम्ही चहा पितोय. उठल्यावर मी थोडं गरम पाणी पिते, मग चहा. इथे थोडं उन्हात बसतो. पहिलं ऊन इथे लागायचं, आता कटोडा केला ना त्याच्यामुळे. चहा पिऊन झाली, आता आई कचरा मारते. तिला पण थंडी सहन नाही होत. थंडी नाही पण ते धुकं आहे, दव पडतं जास्त सकाळचं, सगळं भिजतं इकडे. आई कचरा मारते तोपर्यंत मी ना कांदेपोहे बनवते. त्याला कांदेपोहे दिले.
गुड मॉर्निंग. बरे आहात ना?
हां, कांदेपोहे खाता आई पण. खावा खावा. मी पण खाते कांदेपोहे. कढीपत्ता लिंबू बिंबू काय नाही. मस्त आलेत ना. तू काय नेर खाऊन येतो?
काय नाही खाल्लं. अजून
पाणी पाणी मी अर्ध मारलं भिंतीला, तर पास आला. पासने थोडं मारलं, अजून थोडं मारायचं आहे. लय वेळ लागतो, 1-1.5 तास लागतो.
पाणी लय जिरता तसा.
पाणी लय जिरता भिंतीत.
गडवो खूप मोठा मित्रांनो, बघू शकता हयसून ह्या टोकापर्यंत.
हा बघा स्लोप केलाय बावडीकडच्या इथे आणि इथे पाणी जायला केलंय आतमध्ये. बघा खळं मोठ्या गेटचा स्लोप आणि गेट बघा कसा केलाय. ऊन आहे थोडं, हा बघा. आणि हा तिकडचा भाग. घासून आणला तर भरते पाईपने. आई हांडो पण आणा, भरूया. हा करा चालू. हा बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. हे धुतलंच ना झाकणं? तुम्ही तर भरला ना सकाळीच, मग काय नाही. रोज लागणारं पाणी आम्ही ना टेरेसच्या टाकीतच यूज करतो. फक्त ही दोन भांडी ना आम्ही बावडीच्या पाण्याने भरतो. आणि हे माठ ना आम्ही नेहमी खळ्यात भरून ठेवतो. कोण आलं ना आमच्याकडे तर माठातलंच पाणी पितात, त्याच्यासाठी. आईला जमत नाही, तिथेच ठेवते तिचं पाणी. हा, ठेवते मी आई, थांब देते. गडग्याला ना दिवसातून 2 वेळा पाणी मारावं लागतं, सकाळी आणि संध्याकाळी. एका वेळेस ना 1 तासापेक्षा जास्त वेळ लागतो. हे मारलेलं तू बाबू, हे मारलेलं चांगला चकतो पण भिजा पाया. त्याच्या झाडूचा पण हा नंतर झाडते, सगळं पाणी मारून होऊन दे. असं ठेवलं ना पाणी दोन्ही साईडला आता है ना. हे बघ,
तरी लय ऊन हा ना.
त्यामुळे सोसता आता सुकता. हे बघ ना, हाताच मारलंय.
आज मी ना मच्छी नाही आणली आणि मच्छीवाला पण काय आला नाही, म्हणून ना बटाट्याची भाजी बनवली सुकट टाकून. तेवढ्यात पारच्या मम्मीचा फोन आला. मी ना बांगडा भाजल्या चुलीत सुका, तर तुम्हाला मी पाठवून देते. तो पार्थ घेऊन येतोय. त्यांचं घर तिकडे आहे, दिसत नाही बघा, थोडंसं कौलाचं आहे ते. वा वा वा, बघू बघा, अरे मस्तच. चल ठेव. तू जेवलं? तुका देते हा? लाईट लावते, अंधार किचनमध्ये. बटाटे आणि तू जवळ टाकलाय, खातलच ना?
हो, माझी फेवरेट भाजी ही आहे.
काय बोलतं? हे ना, हे पाटला दारान जातं का पुढला दारान?
फुलदाना चपला पुढे होत.
हां चल जा, चल जेव आता जाऊन, हळू जा.
हो चला, तुम्ही पण मासो खाऊन बघा. मी पण खाऊन बघते आणि मी पण सांगते टेस्ट कशी वाटली.
हां सांग. होय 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 हो चल. खळं ना थोडंसं धुतलाच, खूप पांढरं पांढरं झालं ते सिमेंटने, एकट्याला पण नाही जमत. सुकं खोबरं आणि लाल मिरच्या ना उन्हात सुकत ठेवल्यात बावडीच्या इथे. सुकं खोबऱ्यातले तुकडे राहिलेले ते पण सुकवून ठेवते. जरासं वर खाली केलं ना तर मग सुकतं व्यवस्थित. आमच्या कंपाऊंडचं काम बघ किती छान झालं, बघायला बरं वाटतं. आणि साफसफाई पण आम्ही थोडी केली. आणि आता आमचं ना खळं बघा किती भारी वाटतंय कटोड्याची उंची वाढवल्यामुळे. हे बघा जेवण आमचं, चपात्या, सुकट, बटाटे टाकून आणि बांगडा. हे बघा आईला देते अर्धा, अजून ठेवा. दुपारी जेवलो, झोपलो थोडा वेळ. आणि हे ना समुद्राची रेती आणलेली प्लॅस्टरसाठी, ती चाळून इथेच टाकली. याच्यात शिंपले आहेत, त्या पायाला लागते म्हणून ना सगळे उचलून मी फेकून देते. मला थोडं जमणार नाही. चप्पल घाला आई.
झालं सगळं. आज ना कामगार नसल्यामुळे ना चहा नाश्त्याला आराम होता. म्हटलं चला जी राहिली आहेत कामं ते आज पूर्ण करूया. रेती चाळलेल्या त्या शिंपल्या होत्या ना त्या उचलून टाकल्या. आता इथे बघा चिऱ्याचे तुकडे आहेत, दगड आहेत मोठे मोठे, ते पण उचलून टाकते. रेती पण होती ना पसरलेली, ती पण टाकून दिली. आता इथे बघ दगड उचलून टाकते. आता ते पायाला लागतात आणि दिसायला पण नाही चांगलं दिसत. चला या आपण झाडूचा. लाईट लावली, आता पाणी पिते. टावेल द्या मला लाल. आज बघा लाईटीच्या उजेडात ना पिसवळे आले. जसं बोलतात पिसवळे आले का पाऊस पडतो. पिसवळे आहे म्हणून आम्ही आतल्या लाईटी सगळ्या बंद केल्या, घरात जाते म्हणून. आमच्या कंपाऊंडचं बांधकाम आज 1.75 महिन्यांनी पूर्ण झालं आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. चला पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.